तर पुण्यातील वादावरून Rupali Thombare Patil यांनी भाजप खासदार Medha Kulkarni ंवर टीका केली. खासदारांनी केलेली कृती अशोभनीय आहे, त्या वैयक्तिक अजेंडा राबवत आहेत असा आरोप त्यांनी केलाय. रुपाली ठोंबरेशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी अक्षय बडवे यांनी.
सोबत Rupali Thombare Patil आहेत.
खासदार Medha Kulkarni यांनी जी काही कृत्य किंवा जी काही घटना केलेली आहे ती खासदाराला अशोभनीय आहे. खासदार ताई फार शानमध्ये म्हणतात की आम्ही हिंदू आहोत. त्यांनी हे ध्यानात घ्यावं, आम्ही सुद्धा हिंदू आहोत, परंतु आम्ही असे हिंदू नाही आहोत की जे हिंदू मुस्लिममध्ये तेढ निर्माण करतील, धर्माधर्मात तेढ निर्माण करतील. 1936 सालामध्ये सदाशिव पेठेच्या इथलं चित्रशाळा लेख जिथे प्रेस होती तिथे नोंद झालेली आहे पुरातन विभागाची की तो जे काही जे मजार आहे ती 1936 साली नोंद झाली आहे. आता त्या बुरखा घातलेल्या महिलेनी समजा चादर टाकली आणि तिथं नमाज म्हणले, त्याच शेजारी समजा कुणी हनुमान चालिसा पडली, त्याच्या शेजारी समजा कुणी ख्रिश्चन असेल किंवा जे धर्माचे असेल त्यांची प्रार्थना बायबल केलं, तर ती कोणाच्या बापाची होती का हो? एवढी तर अक्कल या खासदार बाईला पाहिजे की नाही? ती पण शिक्षिका. अरे लाजा वाटल्या पाहिजे, पुण्यातलं वातावरण तुम्ही खराब करताय.
कॅमेरामन किरण काजेसह अक्षय बडवे, Saam TV news, Pune.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.